आमच्या एरियामध्ये जेवढे महाराष्ट्रीयन आहेत तेवढ्यांच्या सगळ्यांच्या घरी शिमी आता आरती करत फिरतीये.
म्हणून दुखायला लागलं असेल का मला?
मग कशाला एवढे खाल्ले एकाच दिवशी?
आवडतं मला.
<laughs> मोदकावर मोदक चालले दाबायचे.
जाम जाम
<laughs> सगळे आमच्या एरियामध्ये जाऊन आरती करून आली ना शिमू तू? गणपती बाप्पा
मोरया मोरया
बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. ठेवू का आता?
हा, ठेव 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 ठेवा ठेवा.
ठेवा.
हे जे असं कापड राहू दे ना खाली.
गणपती बाप्पा.
आजी
हा हा, ते तसंच ठेवायचं. गणपती बाप्पा.
मोरया.
दिसला आजी?
हा, दिसला.
हे लावायचं, कुंकू अक्षदा व्हायच्या आणि फुल
दिसला रांगोळी आजी?
हा, छान दिसला.
ठेवायचे.
गणेशासाठी दुसरे दुसरे लोक आहेत.
गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती या श्री गणेश.
मोरया मोरया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा.
आजी, आता माझी टर्न.
रांगोळी पुसत नाही ना?
नाही मम्मा, आता हे टाकायचं.
हा, अक्षदा हा हळूच तिथं देवाला हात लावून
एक फुल व्हायचं.
आता माझी टर्न. उंदीर मामा येते. आता दुसरा दुसरा कलर मार.
जायला पाहिजे.
कुंकू म्हणायचं शिमू, दुसरा कलर नाही.
कुंकू कुंकू हाता.
आता अक्षता टाक, तिथं तांदूळ आहेत बघ.
तांदूळ म्हणजे अक्षदा.
दे बाप्पाला टाकायचे.
उंदीर.
उंदीर मामा की जय.
जय.
जेवण कुठं ते
जेवण आहे ना, मम्मीने बनवलं तिथं नैवेद्य दाखवते आता घेऊन येते.
हे आता काढलं ना, मग इथं नैवेद्य ठेवायचा, आरती करून.
मी पण हेच कसं
पाय देऊ नको रांगोळीवर, ओके?
ठेव.
मोठा वाला मला खूप
हळूहळू हे ह्याला
तोडू नका ते.
हे वाला
हे उचलू आता आपण. सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची,
मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
माळ फळाची, जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव.
जय जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. वाचा मनसेंद्रियत्वा बुद्धात्मनामा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
परस्मै नारायणाय नमस्कारां.
अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
सीतं केशवं राम नारायण मुदरम माधवं गोपिका वल्लभं जानकीनाथं.
बोला गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया जय.
उंदीर मामा की उंदीर मामा की जय.
जय. मी नाही केलं.
गणपती बाप्पाच्या पाया पड. आता नैवेद्य दाखवायचा ना,
मी असं केलं होतं
हा
तुला साईडला ठेव माझं.
आधी, मी असं केलं होतं. म्हणजे मम्मी, मी असं केलं होतं ऑलरेडी.
थांब, ते ग्लास
थांब थांब थांब,
ते माझ्या पण, मला पण.
एवढंच.
थांब, बाबा दाखवतात मला नैवेद्य. हॅलो, तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मस्त बाप्पा जसे विराजमान झाले की ह्या मंडपला जे डेकोरेशन केलं त्याला एक वेगळंच रूप आले, नाविन्य आलेलं आहे. तर तुमच्याही घरचे बाप्पा सगळे विराजमान झाले असतील. आमची सकाळपासून खूप सारी घाई गडबड, त्यामुळे आम्हाला ब्लॉग बनवायला झाला नाही. आता आमचं बाप्पाचं सगळी स्थापना झाली, आरती झाली आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही जेवण केलं. तर आता 1:45 वाजले, नाही हे घड्याळ बंद पडले, सो 2 वाजलेले आहेत ऑलरेडी. आणि आता मी चेंज करून परत माझ्या जॉबवरती जाणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी येऊन परत मग उकडीचे मोदक बनवणार. सध्या आता मी पोळी भाजी आणि शिऱ्याचे मोदक बनवलेले, त्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आल्यानंतर संध्याकाळी पुन्हा सकाळी मी एक शिफ्ट करून आले. आल्यानंतर ना आम्ही मुली, कारण आज हाफ डे बुधवार असल्यामुळे मुलींना, तर त्या पण आल्या 12:30ला.
I want to. I want to.
श्रीमई गेलीच नव्हती स्कूलमध्ये, कारण श्रीमईला रात्री खूप म्हणजे तिचा कान दुखत होता, तर आमची अर्ध्या रात्री त्यातच गेली तिचं रडारडीमध्ये, त्यामुळे तिला स्कूलमध्ये पाठवलं नव्हतं.
तिकडे.
आणि शर्वरी जाऊन आली 12:30ला, मी पण आलते, तोपर्यंत माझा सगळा नैवेद्य तयार झालेला. आणि मग नंतर ना आम्ही मस्त स्थापना केलेली आहे बाप्पाची. तर चला संध्याकाळी मी तुम्हाला परत भेटते. हे काय चाललंय दोघींचं?
गणपती डान्स, गणपती डान्स.
<laughs> कसं वाटतं तुम्हा दोघींना?
छान छान.
आता रोज सकाळ संध्याकाळ आरती होणार.
आणि एवढी शिंगली आहे ते गणपतीला विसर्जन करून मी रडायची.
चला ठेवून द्या, ते खराब होतात, माळा लागतात.
कशाला लागतं?
कशाला लागतं दिवाळीला, प्रत्येक सणाला आपण लावतो की नाही.
हा मग छान दिसते, पण मग ऑरेंज वर येलो छान नाही दिसत.
तर हे असं आम्ही छोटंसं डेकोरेशन आणि येथे झालेले आहेत आपले बाप्पा विराजमान.
Much, much, much later.
5:30च्या दरम्यान घरी आले. आल्यानंतर पटकन शॉवर घेतला आणि थोडंसं कॉफी वगैरे पिऊन आता लागलेली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आता मस्त मोड आलेली मटकी बनवते आणि बिना कांदा लसणाची आहे आणि उकडीचे मोदक करते, पटपट चपात्या बनवेल आणि त्यानंतर ना आरती. तर खूप खूप घाई चालू आहे. आज पहिला दिवस आणि आजच मला खूप सारं काम पण होतं, त्यामुळं फार आज दुपारी एकदा येऊन मी गेलेली. सकाळची सगळी तयारी आटोपून दुपारी येऊन परत पूजा जेवण हे ते झालं आणि आता संध्याकाळचा नैवेद्य आणि मग नंतर ना छान आरती करूयात. तर चला पटापट आटपून घेते. मुली माझ्या सतत चेंज करतात आणि बोलवतात, मम्मा ये हे बघ ते बघ. तर आता उकडीचे मोदक बनवायचे आहेत. उकड काढून ठेवलेली आहे, हे बघा इथे उकड काढून ठेवलेली आहे, हाताला मळता येईल अशी. तोपर्यंत आपली भाजी फोडणी देऊन घेऊया. इथे मी शेंगदाणे आणि थोडंसं खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे मटकीची उसळ बनवण्यासाठी.
दुर्वा बोलायचं.
दुर्वा बनवायला सांगितले बाबांनी आज. <laughs> दीदीला काम दिले दुर्वा बनवण्याचं. संध्याकाळची आरती झाली आहे, आता नैवेद्य दाखवतात मस्त मोदकाचे, उकडीचे मोदक.
गरम गरम झालेले आहेत तयार.
मम्मा, आपल्याकडे छोटा मोल्ड होता ना, तर मग हे आपण ते हातात थोडंसं छोटा.
एक ठेवायचा ना, हा छोटं बनवलंय ना हवाला, हा बाप्पाच्या हातात ठेवायचा. ते दुर्वा साईडला कर, तिथेच ठेवायच्या दुर्वा. हां, अशा इथे. आणि आता ते बाप्पाच्या हातात ठेव मोदक हळूच. पडून देऊ नकोस. हां, उद्या अजून छोटा बनवूया.
हा,
बाप्पा घ्या मोदकाचा नैवेद्य. कसे झाले सांगा मला.
रात्री मग जायचं होतं.
<laughs> आमच्या एरियामध्ये जेवढे महाराष्ट्रीयन आहेत तेवढ्यांच्या सगळ्यांच्या घरी श्रीमी आता आरती करत फिरतीये. <laughs> म्हणजे ती आता आमच्या शेजारच्यांच्या इथून गणपती घेऊन गेले बसवायला, तर त्यांच्याकडे गेलेली. त्यानंतर ना त्यांचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्याकडे समोरच्या स्ट्रीटला तिकडे गेली आहे. सगळीकडे आरती करत मस्त फिरते आज. आता 8:15 वाजून गेलेत आणि मला खूप जोराची भूक लागली. मी तिची वाट बघत बसली आहे, अजून काय आलेली नाही आहे.
आणि पाव आणि गुलाबजाम.
<laughs> सगळे आमच्या एरियामध्ये जाऊन आरती करून आली आहे ना शिमू तू?
हा,
सगळ्यांच्या घरी जाऊ जाऊ आरती करते पिल्लू.
पण जेवली.
उकडीचे मोदक खायला या.
जेवली होय?
हा, मोदक खायचे.
खाली आलं की जेवली होय ते?
हा, मोदक मोदक मोदक.
मोदक मोदक ये मोदक.
हे मोदक काय जेवली तू?
काय जेवली ती?
मम्मा भरत आकर आ.
मम्मा हे मोठ छान झालंय.
छान झाले का?
आई, हे मला ठरवलं ना, मी खूप मोदक खाल्ले ना, म्हणून दुखायला लागलं असेल का? मला
मग कशाला एवढे खाल्ले एकाच दिवशी?
आवडतात मला.
<laughs> मोदकावर मोदक चालले दाबायचे. छान ते का पटपट पटपट. आज पहिला दिवस आहे तर सगळी घड म्हणजे सगळीच गडबड. आणि आज आरती वगैरे करून त्यानंतर श्रीमई गेली सगळ्या एरियामध्ये जाऊन कोणाकोणाच्या घरी आरती करत होती, जेवण करून आले त्यांच्याकडे जाऊन. हा,
काय?
तू तिला पकड ना.
उकडीचे मोदक खाल्लेलं जिरवायचं काम चालू आहे. <laughs> शतपावली तर झालं बाप्पाचं मस्त असं आगमन झालंय. आता आम्ही खाऊन पिऊन बसलोय. अजून आवरायचं राहिलंय, किचन वगैरे सगळं आवरायचं आहे, जे राहिलेला स्वयंपाक आहे तो काढायचा आहे. परंतु मस्त मोदक खाल्लेत. उकडीचे मोदक म्हटलं की म्हणजे गणपती बाप्पाचा तर आवडीचा पदार्थ आहेच, परंतु घरामध्ये पण प्रत्येकाच्याच घरामध्ये उकडीचे मोदक सगळ्यांना विशेष करून आवडतात. आणि त्या श्रीमयी आत्ता फिरूनही आली आहे, कुठे कुठे जेवण हे ते काय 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 खाऊन आले, तर ती जेवली नाही. आम्ही आता जेवण केलं आणि आता त्यांचे बाबा त्यांना घेऊन बाहेर शतपावली करतात, थोडा वेळ फिरवतील.
आणि मग वर घेऊन जाऊन झोपवायचं आहे. तर काल शिमेचा कान दुखत होता, सो त्यामुळे आम्हाला एकतर उशीर झाला झोपा, म्हणजे की मध्यरात्री उठून ती रडायला लागली, त्यामुळं मग सकाळी उठून आवरायला खूप खूप उशीर झाला. आणि मग मी पटपट जेवढं शक्य होईल तेवढं आवरलेलं जाण्याआधीच कामावरती कुकर लावलेला, पीठ हे ते भिजवून गेले होते. मग दुपारी आल्यानंतर ना मग आम्ही गणपती बाप्पा बसवले, आरती वगैरे केली आणि मग स्वयंपाक वगैरे नैवेद्य करून मी परत गेले कामावरती. परत आल्यानंतर ना परत स्वयंपाक, परत नैवेद्य, परत उकडीचे मोदक, पण धमाल आली. वेगवेगळे पदार्थ रोज बनणार. शिमी आज सकाळी विचारत होती की आई बाप्पा आले होते तर तू का नाही केली ग पुरणपोळी? मी म्हटलं अजून आहेत 5 दिवस, आता करूया सुट्टीच्या दिवशी. तर शनिवारी करेल पुरणपोळी आणि तोपर्यंत बाकीचे नैवेद्य तर असणारच, पुरी भाजी हे. आजचा ब्लॉग येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. गणपती बाप्पा मोरया.